ज्या महिला वर्किंग वुमेन आहेत त्या महिला कॉटन साडी नेसण्यास खूप प्राधान्य देतात, कारण कॉटन साडीने आपला लुक हा खूप क्लासी आणि प्रोफेशनल दिसून येतो. पण कॉटन साडी नेसताना ब्लाऊजची निवड खूप विचारपूर्वक करावी लागते, कारण ब्लाऊजची निवड चुकली तर स्मार्ट लुक येण्याऐवजी तुम्ही आणखीनच गबाळे आणि प्रौढ दिसू लागता. त्यासाठी ब्लाऊजची योग्य निवड करणे फार गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत काही बेसिक आयडियाज की तुम्ही कॉटन साडीवर कुठला blouse वेअर करून छान क्लासी, ट्रेंडी आणि प्रोफेशनल लुक क्रिएट करू शकता. कॉटन साडी नेसणार असाल तर त्यावर अशा पद्धतीचे थोडे वेगळे आणि आकर्षक blouse शिवा. कॉटन साडीवर अशा पद्धतीचं लांब बाह्यांचं blouse खूप छान दिसतं, पण ते blouse तुमच्या दंडावर अगदी परफेक्ट मापात बसलं पाहिजे. दंडावर blouse सैलसर झालं तर ते अजिबातच चांगलं दिसत नाही. बोटनेक blouse आणि कोपऱ्यापर्यंत लांब बाह्या या पॅटर्नचं blouse कॉटन साड्यांवर खूप खुलून दिसतं. कॉटनची साडी असल्यास मागच्या बाजूने गळा बंद असणारं blouse खूप छान लुक देतं. अशा पद्धतीचं वेगळं डिझाईन तुम्ही मागच्या गळ्यासाठी निवडू शकता. ऑफिसमध्ये कॉटनच्या साड्या नेसणार असाल तर अशा पद्धतीचं टर्टल नेक blouse शिवा आणि त्याला समोरच्या बाजूने बटन लावा. एकदम फॉर्मल लुक मिळून चार चौघात तुमची नक्कीच छाप पडेल. मागच्या बाजूने बंद गळा आणि पुढच्या बाजूने डीप you किंवा डीप व्ही पद्धतीचा गळाही छान दिसतो. ऑफिसवेअर कॉटन साडीसाठी असं स्टँड कॉलरचं ब्लाऊजही तुम्हाला एकदम स्मार्ट लुक देतं. कधीतरी कॉटनच्या साडीवर असं कॉन्ट्रास्ट रंगाचं वेल्वेट ब्लाऊजही ट्राय करून पहा, नक्कीच छान दिसेल. समोर व्हिडिओमध्ये कॉटन साडीसोबत जाणारे अगदी क्लासी, फॅन्सी आणि ट्रेंडी blouse पॅटर्न्स मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. अशा प्रकारचे blouse पॅटर्न तुम्ही जर कॉटन साडीसोबत वेअर केलेत तर नक्कीच तुमचा लुक हा खूप क्लासी आणि प्रोफेशनल येईल. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला आहे का? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का? हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
Thanks for watching my full video. Video आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन tips आणि ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. चला तर भेटूयात नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत good bye, take care, bye.